नमस्कार मित्रांनो, एक जूनच्या प्रोमोमध्ये पारू म्हणते, दिव्याई तुम्ही बरोबर ओळखलत. आता आईला स्माईल करते. पारू म्हणते, दुपारी तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. काल मी शूटिंगला लय खुश होते, समद कसं नीट सुरळीत सुरू होतं. अचानक एक गडबड झाली. पहिले ताईला स्माईल करून पारूचं बोलणं ऐकत असते. आता पारू खाली बघते आणि म्हणते, दिव्याई काल हर्ष सर एकदम गायब झाले आणि सगळेच घाबरले. आता कुणाला काय करावं हेच कळेना आणि ते शूटिंग केलं नसतं ना तर लई तोटा झाला असता. आणि आदित्य सर म्हणत होते कंपनीचं नाव पण खराब झालं असतं आणि तुम्हासनी सगळ्यांनी नाव पण ठेवलं असतं. म्हणून लग्नामध्ये हरीश सरांच्या जागेवर आदित्य सर लग्नाला उभा राहिले. ते बघून मला काय करावं तेच कळेना. पहिले पहिले तर मला लय भीती वाटली, पण लग्न कसं असतं हे सावित्री आत्याने मला पहिलेच सांगितलं होतं. आता तो आमच्यामधला अंतरपाठ, त्यानंतर सात फेरे, आदित्य सरांनी मला घातलेलं मंगळसूत्र आणि आम्ही दोघांनी एकमेकाला घातलेले हार, खरोखरचं लग्न पण असंच असतं सावित्री आत्याने मला सांगितलं होतं. मग शूटिंग शूटिंग म्हणून हे खोटं लग्न कसं म्हणायचं? आदित्य सरांनी जरी माझ्याशी खोटं लग्न केलं ना, पण मी त्यांच्याशी खोटं लग्न नाही केलं. आता माझ्या गळ्यामध्ये त्यांनी घातलेलं मंगळसूत्र आहे आणि काही झालं ना मी ते नाही काढणार. आता तुम्हीच सांगा दिव्याई, एकदा घातलेलं मंगळसूत्र कुणी काढतंय व्हय? आणि मला सावित्री आत्याने पण तेच सांगितलं होतं, एकदा बाईने मंगळसूत्र घातलं ना मरेपर्यंत ते गळ्यातून काढायचं नाही. आणि तिथं शूटिंग झालं आणि माझं मंगळसूत्र काढायला लागले. आता तुम्हीच सांगा दिव्याई, हे मंगळसूत्र मी कसं काढणार? पारू एवढी बोलत असते पण आईल्या मात्र काहीच बोलत नाही. आता पारूवर बघते तर आईल्याला झोप लागलेली असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.